नमस्कार, मी चंद्रकांत पाटील, मॅनेजर, पद्मावती मल्टीस्टेट, नीलमनगर शाखा. प्रथमतः मी संस्थेचे chairman Dharmaraj Bhosi sir, vice chairman Akash Pujari sir व आमचे विभागीय अधिकारी भीमाशंकर वाघे सर यांचे मनापासून मी आभार मानतो, कारण त्यांनी मला या संस्थेत काम करण्याची संधी दिली. पद्मावती हा संस्था केवळ फक्त नफा कमवण्याचं हे उद्देश नसून सर्व ग्राहकांना चांगली सोयी सुविधा उपलब्ध करून द्यायचं आणि गरजेप्रमाणे त्यांना गोल्ड लोन व इतर लॅब लोनमध्ये मदत करायची आणि त्यांचं पैसे सुरक्षितता म्हणजे गुंतवणुकीच्या माध्यमातून त्यांना चांगल्या प्रकारे व्याज मिळता यायला पाहिजे या उद्देशाने ही संस्था कार्यरत आहे. इथं त्या संस्था फक्त म्हणजे सुरक्षितता आणि विश्वासार्हता हे दोन्ही गोष्टीला जास्त प्राधान्य देते. संस्थेमध्ये जे कोणी कस्टमर गुंतवणूक करते तर ते गुंतवणूक केलेले जे रक्कम आहे ते सुरक्षितता राहते. तर सुरक्षितता, सुविधा, विश्वास या तीन त्रिसूत्रीवर या संस्था काम करत आहेत. आणि पद्मावती हा एक परिवार आहे. तर आमचं टोटल 9 शाखा आहेत. 9 शाखेमध्ये ग्रामीण भागामध्ये पण 4-5 शाखा आहेत. ते म्हणजे आमचे चेअरमन साहेबांनी ग्रामीण भागातले जे लोक आहेत त्यांना पण एक रोजगार निर्मिती व्हायला पाहिजे म्हणून म्हणजे तिथं पण शाखा, ग्रामीण भागात पण शाखा उपलब्ध करून दिली आहेत. आणि तसेच जे एम्प्लॉय आहेत, एम्प्लॉयला.